हो
मूर्छित झाला भरत देखो, त्या उपरी सावधान नावेक होऊनी पेला ते सम.
हो मग अशा प्रकारे सभा गडगंज भरलेली होती. हा आपल्यासारखंच देवाची सभा आहे महाराज. हा सगळे लोक समोर बसलेले होते. आपण जसं आता इथं शेवटचं कांड आहे, हा त्याची समाप्ती आहे, सगळे लोक ऐकायला येऊन बसलेलो आहे. त्याचप्रमाणे सभा भरलेली होती. आपण ज्यावेळेस राम जाणार आहे, अहो राम जर गेला ना आपल्याला म्हणजे याचं काही काम हा उरलं नाही, जाऊ द्या गावाच्या बाहेर. हा मग मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, एवढं प्रेम करणारी पत्नी असू द्या, एकदा का या देहामधून राम गेला त्याचं काही शिल्लक राहत नाही. हा त्याप्रमाणे सगळ्या लोकांना दुःख झालेलं आहे.
भरत म्हणे श्रीरामा, राज्याची चाड नाही आम्हा, तुझ मागे संसार धर्मा पडे तो जाण आत्मघाती.
हो अहो कारण का आपण ऐकलेलं आहे माग भरताची काय अवस्था होती. हा ज्यानं चौदा वर्ष नंदी ग्रामामध्ये आपण किती माणसाने जरी म्हणलं राम म्हणा राम म्हणा, हा तरी माणसं ऐकत नाहीत. पण राजा भरतानं त्या प्रदेशामध्ये झाड, वेली, दगड, पशु पक्षी या सगळ्यांना राम म्हणायचं शिकवलं होतं. आणि तो राम म्हणतो, रामा अरे तुझ्या वाचून हे राज्य भोगणं, तुझ्या वाचून हा संसार करणं म्हणजे एक प्रकारचं पाप हा माझ्या डोक्यावर बसेल.
तुझ विना विवेक भोग, तुझी प्राणी क्षय रोग, जे तुझसी विमुख करती भोग, तोची रोग तया.
हो अशा प्रकारे जो कोणी रामा अरे तुला सोडून जातो, त्यावेळेस राम गेला की त्या जीवाला काय होतो? हा रोग काय महाराज, रोग हा साधारण आहे. हा पण एका जर असताना देव झाला पाठीमोर, आपल्याकडे साधी म्हण आहे. आणि नसती विघ्ने येते घरा, तसं आमच्याकडे रोग येईल, अहंकार येईल, नव्हे नव्हे नुसती बाधा शरीराला होईल. एकदा का तू इथून निघून गेला अशा प्रकारचं वाईट कृत्य होईल.
तुझ त्यागनिया राज्य करणे, हेची मूळ नरका जाणे, वेगळे मागे राहणे उभगवाने संसारी.
हो म्हणून असणार रामाला सोडून या पृथ्वी जर जायचं म्हणलं हा तर त्या ठिकाणी राज्य न भोगता हा नरक आहेत महाराज. हा जसं इथं आपल्या सोबत दोनच गोष्टी येतात, त्यामुळे माणसाने काहीच घेऊन बसलं नाही पाहिजे. उगाच मी मी माझं माझं करत करत हा आशाला साधे हे तर निघून जातो. आपल्या सोबत काय येणार आहे? आपण जेवढं चांगलं कर्म करू आणि मुखानं नाव घेऊ तेच येणार आहे, बाकीचं कोण सोडत नाही कोणाला. म्हणून अहो त्या ठिकाणी देवाधिदेव प्रभू रामचंद्र गेल्यानंतर भरत राजा म्हणतो आम्हाला या राज्याची चाड नाही आहे.
तुझे चरणाची प्राप्ती कारणे योगी योग साधिती, त्या तुझ त्यागुणी श्री रघुपती कोण भागी राही.
ओ अरे तुझ्या चरणाची प्राप्ती करण्यासाठी हा काही जणांनी हजारो वर्ष झाडाला उलट टांगला, काहींनी वारा भक्षण केला, हा काही जण म्हणले आणि त्या ठिकाणी योगाचरण करू लागले. वेगवेगळ्या सायासानं आटासानं वेगवेगळा प्रयत्न करतात, आपण तू भेटत नाही आणि अनायासे आम्हाला भेटलेला आहे आणि आता तू जाणार म्हणजे आमचं सर्वस्व संपलेलं आहे.
लक्ष्मणा मागे तुझासी आम्ही त्यागू निज प्राणासी, नाही तरी आपले काखेसी लावून आसवे न्यावे.
हो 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 नाही तरी काय करावं? हा लक्ष्मणासोबत जर तुला जायचं असेल हा तुझ्या सोबत आम्हाला घेऊन जा असं लागतं मला. हा देवाकडे जायला एवढी नम्रता लागते. नम्र झाला भूता तिने जिंके अनंता किंवा महापुरे झाडे जाती हा तेथे लोहारे वाचती. नम्र असलं पाहिजे. रामायणातल्या माणसाने तर अतिशय नम्रता घेतली पाहिजे.